हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला कसं 10 मिनिटामध्ये आपण हा लसूण सोलू शकतो, 1 किलो किंवा 2 किलो, तुम्ही किती तुम्हाला जास्तीचा लसूण सोलून ठेवायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच सोलून ठेवू शकता.
त्यामुळे
हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी मी छोट्याची छोट्या गोष्टी ह्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे. जर का तुम्ही स्किप केला तर तुम्हाला कळणार नाही अजिबात, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जनरली आपण असा हाताने लसूण सोलतो पण खूपच टाईम लागतो आणि जास्तीचं सोलून ठेवायचं असेल तर काय बापरे बाप खूपच टाईम लागतो. मग त्यामुळे आणि मी असाच लसूण सोलून ठेवते, जास्तीचा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. रोज रोज काय ते लसूण सोला भाजीला घ्या, त्यापेक्षा असं बरा पडतो ना जास्तीचा लसूण सोलून ठेवला की इन्स्टंट आपण भाजीमध्ये टाकू शकतो.
लगेच
त्यामुळे आपल्याला पहिले तर अशी कापडी पिशवी पाहिजे आहे, कशी पण घ्या तुमच्याकडे असेल ती कसली पण घेऊ शकता. आपल्याला बघा आता कपडे वगैरे नवीन आणले तर कपड्यासोबत ही येते, जनरली कपड्यासोबत अशी कापडी पिशवी ही येतीच आता.
कपड्यासोबत
मग काय करायचं ना, त्याला असं समोरचे जे बाजू असते ती फोल्ड करायची आणि जेवढा तुम्हाला लसूण पाहिजे जेवढा पण तेवढा सगळा हा सोलून निघणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की बघा आणि नक्की एकदा ट्राय करा, कारण मी स्वतः केलेला आहे, अजिबात व्हिडिओ हा स्किप केला नाही आहे. पण जास्तीचा मोठा होईल त्यामुळे थोडंसं थांबवलं आहे, बाकी काहीच नाही. आता मला एवढा लसूण हा सोलायचा आहे, हा बाकीचा मी ठेवते. बघा आता लसूण हा मी ह्या कापडी पिशवीमध्ये सगळा टाकला आहे. समोरच्या बाजूला आपल्याला असं बंद करायचं आहे, बंद म्हणजे हातानेच धरायचं आणि जोराजोरात जोराजोरात आपल्याला आपटायचं आहे. एकदम नॉर्मल हाताने ना आपल्याला असं ठोकला ना तरी पण चालेल, एकदम जास्तच प्रमाणात नका ठोकू, कारण जास्त जे लसूण आतमधले खराब होतील, बिलबिले होतील.
एकदम
त्यामुळे ना नॉर्मल हाताने आपल्याला असं ठोकायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात आपला पूर्ण लसूण हा मोकळा होईल. यानंतरची दुसरी स्टेप पण तुम्ही नक्की पहा, ती पुढे आहे. आता तुम्हाला लाईव्ह रिझल्ट हा दाखवणार आहे कसा आपला लसूण होत आहे. पूर्ण गावरान लसूण जर असेल ना तर लगेचच होतो. हा माझा थोडा नॉर्मल, इकडे कसं वातावरण थोडंसं पाऊस आहे ना भरपूर, त्यामुळे असं बिलबिला झाला आहे थोडासा ना, त्यामुळे मला जास्त वेळ लागला, 5 मिनटं लागले कंप्लीट, 5 ते 7 मिनटं लागले. त्यामुळे तुमचा तर काय 5 मिनटात होऊन जाईन. आता नक्की बघा मी थोडा वेळ थोडं थांबले, कारण पूर्ण कंटिन्यू ही करायचं म्हणल्याच्या नंतर हात थोडंसं दुखायला लागतो. मग 2-3 मिनटाच्या अंतराने तुम्ही असं करू शकतात. आता ऑलमोस्ट माझा इथे झालाच असेल, बघते आता मी. बघा ह्याच प्रकारे थोडंसं असं हे करायचं आहे, त्यामुळे आपलं लसूण प्रॉपर असा सुटला जाईल, बाजूला होईल. आता बघा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसंच तुम्हाला पण करायचं आहे. यामुळे तुमचा नक्कीच लसूण हा प्रॉपर पद्धतीने वेगवेगळा होईल. आणि यानंतर फक्त तुम्हाला थोडंसं पाखडून वगैरे घ्यायचं आहे. बघा आता ह्या घमेल्यामध्ये मी टाकत आहे लसूण. बघा प्रॉपर त्याचं साल एकीकडे आणि लसूण एकीकडे असं झालं आहे.
फक्त थोडंसं घमेल्याला आपल्याला या पद्धतीने हलवायचं आहे आणि जे काही वरती आलेलं ते सगळं आपल्याला बाजूला काढायचं आहे. यामध्ये पण लसूण असतो, त्यामुळे तुम्ही त्यामधला पण लसूण हे नंतर काढा. मी थोड्या वेळाने काढला होता. हे बाकीचं अगदी 4-5च त्याच्यामध्ये लसूणचे जे हे असतं ते होतं, बाकीचं सगळा तर बघा हा सगळा हा असा झाला आहे. 1-2 असतात लसूण की त्याचं नाही होत, रगील असतात. आता कांद्यामध्ये पण एखादा कांदा खराब असतो, तसं यामध्ये पण एक रगील असतो, त्यामुळे तो नाही होत, किती पण त्याला करा, मग त्याला हातानेच करावं लागतं.
आता मी इथे सगळं जो काही पालापाचोळा होता त्यामधला सगळा तो बाजूला काढत आहे आणि लसूण एका साईडला. आता थोडेसे जे राहिलेले असतात 1-2 लसूण ते आपल्या हाताने करू शकतो. आता सगळाच मला हा क्लीन करून घ्यायचा होता लसूण, त्यामुळे मी बाकीचं पण आणि थोडंसं असं हाताने रफ रफ करायचं, दोन्ही हाताच्या मध्ये लसूण घ्यायचं आणि थोडंसं असं करायचं, त्यामुळं वरचं जे काही राहिलं असेल एक्स्ट्राचं ते पण निघून जातं. बघा मी कसं दाखवत आहे ना तसंच तुम्ही नक्की करा एकदा ट्राय. तुमचा पण लसूण हा जास्तीचा लसूण तुम्ही असं सोलून ठेवला ना फ्रीजमध्ये की भाजीला पटकन आपण टाकू शकतो.
आपला भरपूर टाईम यामुळे मॅनेज होतो, वाचतो, त्यामुळे तुम्ही असं टायमाचं मॅनेजमेंट करत जा.
आता मला थोडीशी जास्तीची चटणी पण बनवायची होती, त्यामुळे एवढा जास्त लसूण मी सोलला आहे. तुम्ही आठवड्याला असं करून ठेवत जा, आठवड्याभराचं लसूण एकदाच रविवारचं करून ठेवत जा. यामुळे कसं आपला टाईम पण मॅनेज होतो, खरंच मॅनेज होतो. माझा तर मला ना सकाळचं खूपच टाईम म्हणजे सकाळचं खूपच धावपळीचं आपलं जीवन असतो, त्यामध्ये जर असं छोटे मोठे कामं आपण आधीच करून ठेवली तर कसं बरं पडतं आणि किचनवर खराब घाण पण होत नाही. कसं याचं जास्त पाला वगैरे असतो, मग किचनवरती बाजूला टाका, परत डस्टबिनमध्ये टाका, त्यापेक्षा एकदाच करून ठेवलं म्हणजे घ्या आणि लगेच टाका मिक्सरच्या भांड्यामध्ये, बारीक करा आणि लगेच होईल भाजी आपली.
आता मी दाखवत आहे तसंच आपल्याला घमेलं फिरवायचं आहे, त्यामुळे कसं हे याला पाखडणे बोलतात, असं पाखडायचं. तुमच्याकडे जर तशी पाखडायची ती सूप वगैरे असेल ना तर त्याने पण तुम्ही करू शकता. आता माझ्याकडे नव्हतं काय, मी प्लेट आणणार होते पण म्हणलं की असंच होते. बघा असंच सगळं क्लीन झालं लसूण, सुपाची त्याची काय गरज ना, असंच लगेच क्लीन झाला, ऑलमोस्ट क्लीन झाला आहे माझं लसूण. आता फक्त थोडंच बाकी आहे, त्याला हाताने रफ करेल आणि करेल नंतर मी. आता तुम्हाला दुसरी स्टेप सांगते. आपल्याला कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये हा लसूण टाकून आपण इझी पद्धतीने करू शकतो. बघा आता मी थोडाच तुम्हाला करून दाखवते. आपल्याला एक बंद झाकणीचा डब्बा घ्यायचा आहे, आता मी घेतला आहे, त्यामध्ये लसूण टाकायचा, झाकण लावायचं प्रॉपर. थोडंसं पाणी आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये घ्यायचं, कुकरमध्ये घ्यायचं आहे आणि तो जो डबा आहे तो त्यामध्ये टाकायचा आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. आता ह्याची शिट्टी एक पण होऊन द्यायची नाही, एका शिट्टी व्हायला लागली त्याच्या आतमध्येच आपल्याला गॅस बंद करायचा. आता मी पहिले तर गॅसवर ठेवते आहे. पुढे तर तुम्हाला दिसेलच की किती इझी पद्धतीने असं निघत आहे. त्यामध्ये थोडं पण पाणी नाही जात, फक्त एकदम बंद घट्ट झाकण्याचा डबा घ्यायचा आहे. आता एक पण शिट्टी नाही होईल, एक शिट्टीच्या आधीच मी असं ह्याला काढून घेतला आहे. थोडंसं थंड होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही करायला घ्या, लगेच इझी पद्धतीने निघतो आहे. असा पण ही पण पद्धत खूपच सोपी आहे. बघा आता तुम्ही, आता बघा लसूण म्हणजे त्याचं जे प्रॉपर वरचं असते ना ते पूर्णपणे निघलेले असते. हां, फक्त थोडंसं नॉर्मल. आता आपल्याला कसं जनरली लसूणला की आपल्याला जास्त
नखने वगैरे असं टोकरून काढावं लागतं, पण ह्याला थोडंसं नॉर्मल हे केलं ना की लगेच ते वरचं साल निघत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये प्रॉपर दाखवलं आहे मी की थोडंसं फक्त थोडंसं पूर्ण ते असे लूज झालेलं असतात ना, त्यामुळे ते लगेच निघतात ना, लगेच आपण असं यूज करू शकतो. तुम्ही असं बनवून 5-6 दिवसाला 5-6 दिवसाला असं बनवून पण ठेवू शकतात, एकदाच असे प्रॉपर हे सगळं हे करून. पण त्याची साल आता एवढं लसूण क्लीन केलं ना की त्याची साल पण चांगली असते त्याच्या शरीरामध्ये, एवढा लसूण पण तुम्ही असंच टाकू शकता भाजीला. मी तर कधी कधी असंच पण टाकते, पण चांगली असते आपल्या शरीरासाठी.
कारण त्याची साल
आता अजून एक पद्धत तुम्हाला सांगते, सगळा लसूण असाच बाहेर काढला ना की असंच त्याला झाकण वगैरे का खोलूच नका ना, असंच त्याला असं प्रेस करा, थोडंसं काय बोलतो त्याला, असं खालीवर खालीवर करा. याने पण आपलं जे आता ते लूज झालेलं असतं ऑलरेडी, त्यामुळे जे काही साल असते ती एकदम इझी पद्धतीने बाजूला होते, ती फक्त आपल्याला थोडीशी साफ करायची नॉर्मल थोडीशी. हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला तुम्हाला, थोडा 1% तरी व्हिडिओला आपल्या लाईक करा, Subscribe करा आणि जर तुम्हाला वाटलं की हां बाबा आपण ह्यांना पाठवू शकतो तुमच्या फ्रेंडमध्ये, तर नक्की एक शेअर करा, त्यामुळे दुसऱ्यांना पण हेल्प होईल, दुसऱ्यांचं पण काम इझी पद्धतीने लवकर लवकर होऊन जाईल.
या आणि
हो, तुमच्याकडे अजून वेगळी कोणती ट्रिक आहे का लसूण सोलण्याची, तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, यामुळे बाकीच्यांना पण हेल्प होईल आणि ती त्या ट्रिकवर मी व्हिडिओ बनवेल. त्यामुळे तुमच्याकडे नवीन कोणती ट्रिक असेल ना तर ते पण नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आणखी वेगवेगळे कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे प्लीज कमेंट करून नक्की सांगा, तसे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. फक्त प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट करा.
चला
भेटू आपण अशाच नवीन वेगवेगळे इंटरेस्टिंग आणि हेल्पफुल टॉपिकवर किंवा नवीन व्हिडिओमध्ये.
इंटरेस्ट
चला तर मी अजून पण आपल्या चॅनलवर जर नवीन असताना प्लीज एक रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलला Subscribe करा आणि एक लाईक नक्की करून जा.
तुम्ही.
चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हेल्दी राहा आणि खुश राहा. चला मग बाय.